नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती श्रद्धाज वर्ल्डमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत अशा एका महत्त्वाच्या विषयावरती, म्हणजेच हिवाळ्याची थंडी. काहींना खूप आवडते, पण आपल्या त्वचा आणि केसांचे मात्र यामुळे बरेच हाल होतात. थंड वाऱ्यामुळे चेहरा कोरडा पडतो, केस खडबडीत होतात, हातांना सुरकुत्या दिसायला लागतात आणि दिवसातून कितीही क्रीम लावा तरीही तो काय कोरडेपणा जात नाही, तो त्रास देतोच. तर सगळ्यात मोठं म्हणजे वाढत्या वयात हिवाळ्यातील कोरडेपणा वय आणखी वाढलेलं दिसतं त्यामुळे. म्हणूनच आज मी तुम्हाला एकदम सोपी, घरी करता येणारी, सुरक्षित आणि रिझल्ट देणारी अशी नाईट ब्युटी रुटीन सांगणार आहे. तुम्ही हे उपाय रोज रात्री दहा मिनटे केलात तर तुम्ही खूप लहान वयाची तजेलदार आणि ग्लोईंग स्किन मिळवाल. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या विंटर नाईट ब्युटी सिक्रेट्ससाठी. तर पहिला उपाय आहे चेहऱ्याची रात्रीची काळजी. तर सर्वात आधी एका छोट्या बाऊलमध्ये गरम पाणी घ्या. पाणी खूप गरम नको आहे, कोमट पाणी घ्या, हलकंसं गरम. त्यामध्ये टॉवेल टाका, बुडवून दहा मिनटं तो चेहऱ्यावरती ठेवा, दहा सेकंड. यामुळे त्वचा रिलॅक्स होते आणि पोर्स उघडतात. या क्षणी चेहरा मॉइश्चर घेण्यासाठी सर्वाधिक तयार असतो. दुसरा उपाय म्हणजे घरी बनवलेली हिवाळी क्रीम. एका छोट्याशा वाटीत एक चमचा ॲलोवेरा जेल घ्या, एक चमचा ग्लिसरीन घ्या आणि अर्धा चमचा व्हिटॅमिन ई, तीन चार थेंब बदाम तेल. हे नीट मिसळून चेहऱ्यावरती हलक्या हाताने मसाज करा. ही क्रीम त्वचेच्या आत खोलवरती जाते आणि forty eight hours moisture lock करते. तर हिवाळ्यात येणारा कोरडेपणा, ताणलेली त्वचा, फाईन लाईन्स सगळं कमी होतं यामुळे. तिसरा उपाय म्हणजे फ्रिंकल्स कमी करणारा नाईट ग्लो मास्क. जर चेहऱ्यावरती सुरकुत्या दिसत आहेत किंवा वय वाढल्यासारखं वाटत असेल तर हा मास्क तुम्ही नक्कीच वापरा. त्यासाठी एक चमचा मलई, एक छोटा चिमूटभर हळद, त्यामध्ये एक चमचा तांदळाचे पीठ, यात काही थेंब गुलाब पाणी घालून चेहऱ्यावरती दहा ते पंधरा मिनटं लावा. सुकल्यावरती धुवा आणि मॉइश्चराईज तुम्ही लावू शकता मॉइश्चर. तर हा मास्क जो आहे तो त्वचा तजेलदार करतो, डेड स्किन काढतो आणि फाय लाईन्स तुम्ही दहा ते पंधरा दिवसात कमी झालेले दिसेल तुम्हाला यामुळे. तर आपला चौथा उपाय म्हणजे केसांसाठी रात्रीची काळजी आपण काय घ्यायची आहे, तर वॉर्म ऑइल थेरपी हिवाळ्यातील सर्वात महत्त्वाची पायरी. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, पण हिवाळ्यासाठी नारळ तेल, क्लस्टर ऑइल हा परफेक्ट कॉम्बो आहे. हे तेल थोडंसं कोमट करून सेल्फमध्ये हलक्या हाताने तीन मिनटं तरी मसाज करा. यामुळे तुमचे जे सेल्फ असतात ते कोरडे राहत नाही, केस तुटणं थांबतं, केसांची वाढ सुधारते यामुळे. तसेच ओव्हरनाईट तुम्ही हेअर मास्क लावू शकता. तर हेअर मास्क कोरडे केस एक यूजमध्ये मऊ करतं. तर जर हे खूप फ्रीझी असतील तर केस, तर तुम्ही हेअर मास्क बनवताना एक चमचा दही, एक चमचा मेथी पावडर, दोन तीन थेंब व्हिटॅमिन ई हे लावून झोपताना फक्त हलकं कॉटन क्लोथ बांधा आणि हे लावा. सकाळी धुवा आणि तुम्ही पाहाल की केस एकदम मऊ, चमकदार आणि सेट तुम्हाला झालेले दिसतील. तर आपला पुढचा उपाय म्हणजे सुरकुतलेला हात, कोरडे पाय. तर हँड स्क्रब, साखर, खोबरे तेल आणि लिंबू एकत्र करून ह्या तीन गोष्टी तुम्ही स्क्रब बनवा. हातावरती दोन मिनटे मसाज करा. हिवाळ्यात हात जास्त कोरडे पडतात म्हणून हा उपाय खूप उपयोगी आहे. तसेच night hand and feet mask, एक चमचा ग्लिसरीन, एक चमचा वेस वॅसलीन, तीन थेंब ऑलिव्ह ऑइल हे नीट मिक्स करून पायांना, हातांना लावा आणि कॉटन ग्लव्ज घाला. सकाळी हात इतके मऊ की जणू बेबी सॉफ्ट तुम्ही जाणवाल. तसेच तडकटलेले होठ, हिवाळ्यामध्ये होठ देखील फुटतात, त्यासाठी तुम्ही साखर मधाने हलका स्क्रब करू शकता होटावरती. झोपताना तूप लावा, एक दोन दिवसात तुमचे होठ अगदी मऊ होतात. पुढचा उपाय म्हणजे अँटी एजिंग नाईट रुटीन. झोपण्याच्या आधीची पाच छोटी कामं तुमचं वय पाच ते सात वर्ष कमी दाखवू शकतात. ते म्हणजे कोमट पाण्यात पाय धुवा, एक कप गरम दूध घ्या किंवा ग्रीन टी प्या. कपाळ आणि डोळ्याभोवती हलका मसाज करा. तकिया स्वच्छ ठेवा. उशी झोपण्याची सात ते आठ तासाची चांगली शांत झोप घ्या. जितकी झोप चांगली तितकी त्वचा सुंदर आणि टाईट राहते. तर मंडळी, सुंदर दिसणं म्हणजे केवळ मेकअप नाही, तर ती आपली रोजची काळजी, आपली प्रेमाने केलेली रात्रीची रुटीन. जितकं आपण स्वतःला वेळ देतो तितकंच आपण ग्लो होतो. हिवाळ्यात त्वचा थोडी जास्त सांभाळायची असते, सांभाळावी लागते. तर तुम्ही हे उपाय फक्त सात दिवस ट्राय करा. तुम्हाला स्वतःच जाणवेल चेहऱ्याला तो हिवाळी ग्लो आला आहे, केस मऊ झालेत, हात खूप सॉफ्ट झालेत आणि चेहऱ्यावरती नैसर्गिक तरुणपणा देखील दिसतोय. तर सुंदर दिसणं हे फक्त मेकअप नाही, तर आपली रोजची छोटी काळजी, प्रेमाने केलेला उपाय आणि चांगली झोपणे देखील होतं. तर हिवाळ्यात त्वचा आणि केस थोडे जास्त सांभाळायची गरज असते, तेव्हा हे उपाय तुम्ही वापरा आणि वाढत्या वयातही तरुण, तेजस्वी आणि सुंदर दिसा. जर ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.